ठाणे शहरातील महत्वाचे युवा सेनेचे उबाटाचे युवा सेनेचे पदाधिकारी उपजिल्हाधिकारी उपजिल्हाप्रमुख शहराध्यक्ष विभागाध्यक्ष शाखाध्यक्ष ही युवासेनेची कोर टीम आज त्यांनी शिवसेनेमध्ये प्रवेश केला आहे मी त्यांचं मनापासून स्वागत करतो मनापासून त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो खरं म्हणजे आपण पाहतो आहे की गेल्या दोन वर्षापासून बाळासाहेबांच्या विचाराचं सर्वसामान्यांच्या मनातलं सरकार आम्ही महायुतीचं स्थापन केलं आणि त्यानंतर जे काही विकास कामांचा जो धडाका एक राज्यामध्ये जे काही विकास प्रकल्प उबाटा आणि महाविकास आघाडीने थांबवले होते त्याच्यात स्पीड ब्रेकर टाकले होते ते सर्व स्पीड ब्रेकर बाजूला करून विकासाला चालना देण्याचं चा काम महायुतीने केलं आणि आपण त्याचं प्रतिबिंब राज्यभरामध्ये पाहतोय हो आणि त्याचबरोबर कल्याणकारी योजना ज्या आहेत एकीकडे एक विकास आणि दुसरीकडे कल्याण कल्याणकारी योजना देखील आपण ज्या दोन वर्षामध्ये सुरू केल्या त्याही जनतेच्या समोर आहेत आता तर आपण मुख्यमंत्री माझी लाडकी बहिणी योजना असेल मुख्यमंत्री युवा प्रशिक्षण यो योजना असेल मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना असेल त्याचबरोबर <coughs> मुख्यमंत्री शेतकरी वीज बिल माफ जी योजना आहे जी साडेसात एच पीचं हॉर्स पॉवरची मोटर लावून शेतीपंपाने शेती करणाऱ्या शेतकऱ्यांचं वीज बिल माफ केलं मुलींना हायर एज्युकेशन मोफत केलं या सर्व योजना ज्या आहेत योजना आपण ज्या योजना केल्या त्या योजना सर्वसामान्यांच्या हिताच्या योजना केल्या आणि म्हणूनच राज्यभरातून गेल्या दोन वर्षामध्ये पन्नास आमदार असतील तेरा खासदार असतील हजारो शेकडो नगरसेवक असतील जिल्हा परिषद सदस्य असतील लोकप्रतिनिधी असतील आणि लाखो शिवसैनिक या राज्यातले शिवसेनेमध्ये प्रवेश करत आहेत आणि एक विश्वास ठेवून या ठिकाणी त्यांना माहीत आहे की विकास आणि कल्याणकारी योजना या आपल्या राज्य सरकारने केल्यात आणि बाळासाहेबांच्या दिगेसाहेबांच्या विचारांची शिवसेना आहे आणि म्हणून ते सर्वजण या ठिकाणी त्यांचा जो काही ओढा आहे तो आपल्या शिवसेना पक्षात आपण पाहतोय आणि सर्वसामान्य लोकांना जे हवं आहे ते देण्याचं काम आपलं सरकार करत आहे म्हणूनच सात आठ महिन्यापूर्वी झालेल्या ग्रामपंचायतीच्या निवडणुकीमध्ये पहिल्या नंबरला भारतीय जनता पार्टी दुसऱ्या नंबरला आपली शिवसेना आणि उवाटा किती नंबरला होती माहीत नाही मला पण मुंबईमधले पण महापालिका मुंबई महापालिकेतले सिटिंग नगरसेवक पन्नास आज शिवसेनेमध्ये आतापर्यंत आलेले आहेत आणि म्हणून आज ठाणे शहरातली युवा कार्यकारिणी जी आहे युवा सेनेची ती संपूर्णपणे या ठिकाणी शिवसेनेत दाखल झाले मी त्यांचं मनापासून स्वागत करतो आणि हे जे काही विश्वास ठेवून जे लोक सोबत येत आहेत त्या सगळ्यांना धन्यवाद देतो यापुढे हा सिलसिला असा सुरू राहील जे पुण्यामध्ये आपण पाहिलं की धरणाचं पाणी आणि कॅचमेंटमध्ये पाणी हे पाऊस जो जास्त पडला मावळमध्ये जवळपास दोनशे पन्नास मिलीमीटर पडला मुळशीमध्ये एकशे सत्तर मिलीमीटर पाऊस पडला आणि डॅममध्ये पण आणि कॅचमेंट एरियात पण सगळीकडे जोरदार पाऊस झाल्यामुळे मोठ्या प्रमाणावर लोकांच्या घरात पाणी गेलं दुकानांमध्ये पाणी गेलं आणि आता पाऊस ओसरल्यानंतर जे मी सकाळी पाहत होतो टी व्हीमध्ये की मोठ्या प्रमाणावर घाणीचं साम्राज्य आणि चिखल या ठिकाणी पाहायला मिळाला त्यामुळे कुठली रोगराई होऊ नये म्हणून मी तात्काळ जिल्हाधिकारी पुणे आणि दोन्ही महापालिकांचे आयुक्त आणि विभागीय आयुक्त या सर्वांनाच निर्देश दिले की सर्व टीम त्या ठिकाणी लावा लोकांना मदत करा त्याचबरोबर बी जी आणि सुमित एंटरप्राईजेसची लोकं जवळपास हजार लोकांना देखील मी त्यांची मदत घेण्याच्या देखील सूचना दिलेल्या आहेत जेणेकरून तिथल्या नागरिकांच्या घरामधले झालेलं चिकल आलेली घाण आणि ते रस्ते गल्लीबोळ या सगळ्याच ठिकाणी जे काही चिखलाचं साम्राज्य तिथे पाहायला मिळालं ते, ते तात्काळ शेवटी नागरिकांना हे सगळं साफ करणं प्रत्येकाला त्याला अवघड आहे आणि म्हणून त्यांच्या मदतीला प्रशासनाने उभं राहावं आणि त्यांना मदत करावी आणि त्यांचं जीवन पूर्ववत करावं यासाठी मी सूचना दिल्या मुंबई गोवा, गोवा आणि ना मुंबई नाशिक या दोन्ही रस्त्यांचा मी काल आढावा घेतला आणि त्यांना सूचना केलेल्या आहेत की गणपतीपूर्वी हे रस्ते चांगले झाले पाहिजे कोकणात जाणाऱ्या लोकांना त्यांची गैरसोय होऊ नये दिलासा मिळावा यासाठी मी स्वतः बैठक घेतली आणि मी त्यांचं कामाचा आढावा सातत्याने घेत राहीन आणि मी वेळ पडल्यास व्हिजिट देखील करेन त्यांना गेल्याही वर्षी आपण विम्याचं कवच दिलं होतं गोविंदा एक थरारक थर लावतात आणि त्यामध्ये काही गोविंदा जायबंदी जखमी होतात काय दुर्दैवाने काही लोकांचा मृत्यू होतो आणि म्हणून शासनाने गेल्या वर्षापासून विम्याची कवच देण्याचं ठरवलं निर्णय घेतला ती पॉलिसी आणि त्याप्रमाणे आम्ही लागू केले पोरबंदरच्या रस्त्याच्या देखील एम एस एम एम डब्ल्यू डी आणि महापालिका आयुक्तांना सूचना दिल्यात जेवढे रस्ते आहेत हे सर्व रस्ते त्यावर तात्काळ दुरुस्त व्हावेत त्यामुळे वाहतूकदारांना प्रवाशांना त्रास होऊ नये याची काळजी घेण्याची सूचना मी दिलेल्या नाही उद्या नीती आयोगाची वर्षाप्रमाणे जी बैठक असते त्याप्रमाणे बैठक आहे सर्व राज्याचे मुख्यमंत्री असतात आदरणीय प्रधानमंत्री गृहमंत्री आणि इतर संबंधित मंत्री असतात आणि त्याप्रमाणे ती उद्या आहे त्यामध्ये देखील महाराष्ट्रामध्ये जे जे आपण काही केलेलं आहे ज्या योजना केलेल्या आहेत किंवा आपल्याला जे काही सहकार्य हवं आहे त्याची तिथे मी नक्कीच भूमिका घेईन प्रशासन म्हणून सरकार म्हणून आम्ही ज्या योजना जाहीर केलेल्या आहेत मग लाडकी बहीण असेल अन्नपूर्णा योजना असेल शेतकऱ्यांचं वीज बिल माफ असेल मुख्यमंत्री युवा प्रशिक्षण योजना असेल हे सर्व पैशाची तरतूद आम्ही केलेली आहे कोण अधिकारी काय बोलतो त्याची तर आम्ही माहिती घेऊच आणि परंतु सरकार म्हणून ही जबाबदारी आमची आहे आणि ज्या योजना आम्ही केल्यात याचे पैसे मा आमच्या लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये आणि त्याचबरोबर शेतकऱ्यांना त्याचा लाभ युवक युवकांना त्याचा लाभ देण्याचं काम सरकार करेल आणि सगळी पैशाची तरतूद केलेली आहे आता लाडकी बहीण जी आहे ही लाडकी बहीण योजना जेव्हा आम्ही सुरू केली त्याच दिवशी सावत्र भावांच्या पोटात दुखू लागलं आणि त्यांना कळत कड़, कळेन असं झालं काय करायचं आणि मग म्हणाले लाडक्या भावाचं काय मग आम्ही लाडक्या भावासाठी पण योजना केली मुख्यमंत्री युवा प्रशिक्षण योजना सहा हजार आठ हजार दहा हजार हे अनपेक्षित आहे त्यांच्यासाठी आणि म्हणून त्यांना हे पचनी पडत नाही आहे शेतकऱ्यांना कसे काय वीज बिल माफ करता कारण त्यांनी कधी केलं नाही आणि आम्ही केलं आम्ही त्यांना वाटलं नव्हतं की या योजना एवढ्या होतील आणि म्हणून त्यांच्या पायाखालची वाळू सरकलेली आहे आणि जे काय प्रतिसाद जो राज्यामध्ये आमच्या भगिनींचा मिळतो आहे या योजनेला त्यामुळे त्यांना पराभव डोळ्यासमोर दिसू लागला आहे त्यामुळे या योजनेलाच विरोध करू लागलेत आता म्हणून माझ्या लाडक्या बहिणींना मी सांगून ठेवतो ह्या सावतर भावांपासून सावधान राहा हे तुमच्या योजनांच्या विरोधात आहेत हे तुम्हाला योजना मिळू नये माझ्या युवकांना आणि युवतींना जे स्टायपंड आम्ही देतो ते मिळू नये म्हणून ह्याच्यात खो घालण्याचा प्रयत्न त्यांनी चालवलेला आहे परंतु सरकारने घेतलेली भूमिका स्पष्ट आहे ठाम आहे जे सरकार जे बोलतं ते करतं आणि जे होणार आहे तेच आम्ही बोलतो त्यामुळे विरोधकांना त्यांना उत्तर माझ्या लाडक्या बहिणी आणि माझे लाडके भाऊ नक्की देतील लाडक्या मुलापेक्षा लाडकी बहीण लाडका भाऊ केव्हाही चांगला ठीक <laughs> आहे ते प्रत्येक पक्षाचे पदाधिकारी असतात त्यांचं वैयक्तिक मत असू शकतं परंतु महायुती मजबूतीने लढेल आणि मजबूतीने जिंकेल आणि आम्हाला ज्या दोन वर्षामध्ये केलेले जे काही विकासाचं काम आणि या कल्याणकारी योजना याच्या कामाची पोचपावती जनता देईल अडीच वर्षामध्ये दे महाविकास आघाडीचं काम तुम्ही बघा आणि दोन वर्षाचं महायुतीचं काम बघा याचा तुलना करा काम करणाऱ्या लोकांना निर्णय घेणाऱ्या लोकांना लोक मतदान करतात घरी बसणाऱ्या लोकांना लोक नाकारतात त्यामुळे येणारा काळ तुम्हाला दिसेल आणि आम्ही केलेल्या कामाची पुष्पवती विधानसभेत दिसेल आणि या पुन्हा एकदा महायुतीचं सरकार या राज्यामध्ये येईल